या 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 अलभ्य लाभ अलभ्य लाभ काय इकडे कुठे काय मोर्चा शॉपिंग नुसतं नाव घे नाव घ्या सांगता तिला नाव घे म्हणजे तिकडचं <laughs> नाव नाही घे वस्तूचं नाव घे म्हणजे लगेच हजर करतो <laughs> नेल पॉलिश दोन तीन शेल्स दाखवा नेल पॉलिश तुला गंगावन पाहिजे सर बहुतेक गंगावन <laughs> तुम्ही आजकालच्या मुली बॉपकट आणि बॉयकट करायला लागल्यापासून गंगावनाला बापच भेव आईच राहिलेली नाही नेल पॉलिश पाहिजे ना ये नका बघू अरे हे काय इत्या <सक्षराथ> पद्धतीने काय नका दाखवني मांदरी तरी काय नका दाखवते हे काय हे बघ चांगलेस खातेच वाटत तू तू ही खेला ता मीलीस एवढं एकदम नखरेल दिसतील बघे नका का थेट ना एवढं हे बघ तुम्हाला काय घ्यायचं असेल ते पटकन घ्या आणि निघा ही गप्पा मारण्याची जागा नाही आमच्या मालकीने बाई यांची शिस्त म्हणजे एकदम कडक तुम्ही गप्पा बसा बसतो गप्पा लिपस्टिक देऊ द्या आणि ताबडतोब केबिन मध्ये या केबिन <laughs> मामला कठीण आहे आम्ही जातो आता <laughs> तुमची ती सासू आतमध्ये जळक लाकूड घेऊन बसली असेल <laughs> बाय <laughs> येस मॅडम मिस्टर माने खरेदीला आलेल्या बायकांची तुम्ही नको तितकं बोलता काय त्यांचा मूड सांभाळण्यासाठी मला बोलावं लागतं हे पहा त्यांचा मूड सांभाळण्याची जबाबदारी तुमची नाही विक्री करावी ते करतो म्हणजे काय होतं मी एक शब्द बोलला ना की बायका चार शब्द जास्ती बोलतात आता बाई असल्यामुळे दोन, दोन मुली तर त्यांच्याशी तुम्ही जवळच्या म्हणजे जवळजवळ घरातल्याच तुमचं बोलणंच काय मला कळत काय मी ज्या बंगल्यात राहतो ना त्या बंगल्याच्या मालकीण बाईच्या त्या भाचे आहेत ते ठीक आहे हो पण हातात हात घेऊन नखा पाण्याची काय गरज होती उद्या कोणी लिपस्टिक मागितली तर तुम्ही ओठ मुलीच हातात घेणार नाही कारण कुठल्या ओठाला कुठली लिपस्टिक चांगली दिसते हे मला दुरून सुद्धा चांगलं कळत आता तुम्ही लावलेली ही शेड ही शेड तुम्हाला चांगली दिसेल असं मी मागच तुम्हाला सुचवलं होतं मॅडम तुम्ही फार सुंदर दिसता मला आधी सांगा त्या मुली खरोखर मालकिनीच्या भाष्या होत्या हो ना एकीचं नाव सुषमा आणि दुसरीचं नाव मनीषा आणि मालकिनी बाई ना त्यांचं नाव लीलाबाई काळभोर पाचला त्यांचा मोठा बंगला आहे जाऊन तुम्ही खात्री करून जाऊ शकता ना ऑल राईट ऑल राईट तुम्ही जाऊ शकता पण लक्षात ठेवा बायकांची सांभाळून बघा त्यांच्याशी सलगीनं वागलेलं सेल्समन म्हणून बरं दिसत नाही आणि मलाही ते आवडत नाही जातो ना मी जातो